आधी लंकेनंतर मोहिते, तिसऱ्यावर सुद्धा जाळं फेकलं. अजित पवारांनी पहिले फोडले, त्यात अजून बढती नाही. पवारांनी दोन दिवसात दोन खासदारांची पक्की सेटलमेंट केली. अजित पवारांचा एक आणि तो निवडून येतो की नाही याची शाश्वती नाही. लोकसभा निवडणुकीचे वारे वेगानं वाहू लागलं असलं तरी महायुतीमधील जागा वाटपांचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. अशातच भाजपनं आपल्या वीस जागा जाहीर करून आपल्या उमेदवारांना कामाला लावलंय. दुसरीकडे महायुतीमधील एकनाथ शिंदे व अजित पवार गटाकडून मात्र अजून जागा वाटपाचा खल सुरूच आहे. महायुतीमधील जागा वाटपातील याच रस्सीखेचाचा शरद पवार फायदा घेत आहेत. ज्या मतदारसंघात भाजप व अजितदादा गटातील नेत्यांची रस्सीखेच सुरू आहे, अशा नाराज गटातील नेत्यांची मोट बांधून शरद पवार त्यांना आपल्याकडे वळवताना दिसत आहेत. याचं नुकतंच एक उदाहरण बघायचं झालं तर अहमदनगरची जागा भाजपचे सिटिंग खासदार सुजय विखे पाटील यांना सोडली असताना दुसरीकडे अजित पवार गटाचे नाराज नेते निलेश लंके यांना आपल्या मांडीवर बसवण्यास शरद पवार गटाने सुरुवात केली. असंच राज्यातील अन्यही काही मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी शरद पवार विरोधकांची मोट बांधून भाजप व अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम करू शकतात. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात भाजपकडून सिटिंग खासदार सुजय विखे पाटील यांना तिकीट मिळणार हे जवळपास निश्चित होतं. पहिल्या यादीत सुजय विखे पाटील यांचं नाव आलं आणि तिकडे अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके चांगलेच नाराज झाले. अहमदनगरची सीट अजित पवार गटाला मिळावी यासाठी निलेश लंके आग्रही होते. त्या दृष्टीने त्यांनी फिल्डिंगही लावली होती. अहमदनगर लोकसभेतून स्वतः किंवा पत्नी राणी लंके यांना उभं करण्यासाठी निलेश लंकेंनी आखाडे बांधले होते, परंतु त्यावर आता पाणी फिरलं गेलंय. भाजपने ही सीट आपल्याकडे कायम ठेवली आहे. त्यामुळे आता निलेश लंके यांनी शरद पवार यांच्याशी जवळीक साधायला सुरुवात केली आहे. नाराज असलेल्या निलेश लंकेंना शरद पवारांनी बरोबर टिपलंय. आता लंके शरद पवार गटाकडून नगरची लोकसभा लढवणार अशी चर्चा आहे. दुसरीकडे माढा लोकसभा मतदारसंघातही भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली आहे. या उमेदवारीला मोहिते पाटील गटाचा विरोध आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु भाजपनं सिटिंग खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देत मोहिते पाटील गटाला धक्का दिला होता. निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर होताच मोहिते पाटील गट आक्रमक झाला आहे. डॅमेज कंट्रोल करण्यासाठी भाजपने संकटमोचक गिरीश महाजन यांना हस्तक्षेप करत मोहिते पाटील गटाची नाराजी दूर करण्यासाठी पाचारण करावं लागलं होतं. परंतु आता धैर्यशील मोहिते पाटील यांना शरद पवार आपल्याकडे वळवत असल्याचं दिसत आहे. त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटील यावर काय निर्णय घेणार हे पाहावं लागणार आहे.
दुसरीकडे बीड लोकसभा निवडणुकीत भाजपकडून माजी मंत्री पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. या ठिकाणी शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे किंवा बबन गित्ते यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. भाजपकडून या ठिकाणी डॉक्टर प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कापून त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे खरी, परंतु बीडमधील बहीण भावाचा संघर्ष बघता या ठिकाणी धनंजय मुंडे पंकजा यांना कितपत मदत करतात हे पाहावं लागणार आहे. त्यामुळं अशावेळी शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे किंवा बबन गित्ते यांना उभं केल्यास ही लढत अटीतटीची होऊ शकते. पुणे लोकसभा मतदारसंघाचा विचार केल्यास या ठिकाणी भाजपकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आता या पुणे लोकसभेसाठीच मनसेतून नुकतेच बाहेर पडलेले वसंत मोरेही इच्छुक आहेत. ही जागा भाजपला सुटल्याने वसंत मोरे महाविकास आघाडीतील शरद पवार गटाकडून ही जागा लढवण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यांनी याबाबत सुप्रिया सुळे व शरद पवार यांची भेटही घेतली होती. दुसरीकडे त्यांनी संजय राऊतसह महाविकास आघाडीतील अन्य नेत्यांचीही भेटी घेतल्याने ते नेमके महाविकास आघाडीच्या कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. महायुतीतील जागा वाटपांचं भिजत गोंगडं अजून कायम असल्याने त्याचा राजकीय लाभ घेऊन शरद पवार नाराजांना आपल्याकडून संधी देत असल्यानं याचा फायदा त्यांना येत्या निवडणुकीत नक्कीच होईल असं जाणकारांचं मत आहे. यावर तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला देखील विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.